नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयासंदर्भात बोलणार आहोत की बऱ्याच वेळा असे प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतात. तर आपण एखाद्या व्यक्तीकडून रजिस्टर साठेखत घेतलं, त्या साठेखतामध्ये मुदत ठरवण्यात आली. समोरचा जो मालक असतो तो मालक मुदतीमध्ये खरेदीखत करून देत नाही, खरेदीखत करून देण्यास टाळाटाळ करतो. त्यामुळे आपण माननीय न्यायालयामध्ये स्पेसिफिक रिलीफ ॲक्टखाली स्पेसिफिक परफॉर्मन्सचा जो आहे तो दावा दाखल करतो. म्हणजे या साठेखतावरून मला खरेदीखत होऊन मिळावं आणि साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळावं अशी मागणी आपण त्या मिळकतीच्या मालकाच्या विरुद्ध करतो. दाव्याचं कामकाज चालू असतं. दाव्याची नोटीस कधी त्या मालकाला मिळते किंवा कधी कधी आपण दावा दाखल केलेला आहे साठेखताच्या आधारे असं त्या मालकाला समजतं. समजल्यानंतर तो मालक, आता ही जी जमीन आहे, ही जागा आहे, हे आपण तर साठेखताने दिलेली आहे, आता ही कोर्टामार्फत द्यावी लागणार आहे त्या वादीला ज्यांनी साठेखत करून घेतलेला आहे त्यांना. मग काय करायचं, तर ही कोर्ट कचेरीचं झंझट आपल्याला नको म्हणून तो जो मालक असतो तो दावा चालू असताना ती मिळकत दुसऱ्या एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला विक्री करून टाकतो. आणि साठेखत जर कब्जाचा असेल तर त्या घेणाऱ्याकडे कब्जा असतो, कधी कधी कागदोपत्री असतो, प्रत्यक्षात नसतो. जर साठेखत बिनकब्जाचा असेल तर ज्या नवीन व्यक्तीला ती मिळकत विक्री केलेली आहे खरेदी खताने, तर ती व्यक्ती त्या मिळकतीमध्ये कब्जा घालते, त्या उतार्याला नाव लावून घेते. इकडं तर ज्याने आधी साठेखत घेतलेला आहे त्या व्यक्तीने दावा दाखल केलेला असतो. मग जेव्हा साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा दावा चालू आहे, तो दावा चालू असताना त्या मिळकतीची प्रतिवादीने त्रयस्थ व्यक्तीला विक्री केलेली आहे. तर पहिला मुद्दा असा आहे की ज्यांना विक्री केलेली आहे त्यांना दावामध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे का? दुसरा मुद्दा असा आहे जो आपण आता चर्चा करणार आहोत की ज्या व्यक्तीनं दावा चालू असताना खरेदी घेतलेली आहे त्या व्यक्तीचं खरेदीखत रद्द ठरवून मागणं आवश्यक आहे का? त्या व्यक्तीच्या खरेदीखत रद्द ठरवून मागण्याची जी रिलीफ आहे, तो मागणी आहे आपली, रिलीफ ज्याला आपण म्हणतो, प्रेयर आहे, तर त्याच्यावर आपल्याला स्टॅम्प ड्युटी देणं गरजेचं आहे का? कारण काही लोक एवढे हुशार असतात की दावा दाखल केला आहे असं म्हटलं की जास्तीची किंमत दाखवून ती जवळच्याच नात्यामध्ये किंवा कोणाला तरी मित्राला ती त्या मिळकतीची जास्त किंमत रजिस्टर खरेदी खतामध्ये लिहितात आणि खरेदी खत नोंदवतात.
समजा 10 लाख 20 लाख असं जर नोंदवली तर आपल्याला माहीत आहे की साधारणपणे 1 लाखाला 6,000 रुपये स्टॅम्प ड्युटी आहे. जसजशी अमाऊंट वाढत जाईल तसतशी स्टॅम्प ड्युटी जी आहे ती कमी होते. मग हे खरेदीखत लाखो रुपये किमतीचं असतं. आपलं साठेखत जे आहे ते एक उदाहरणार्थ 5 लाख रुपयाचं आहे. आपण एक 3 लाख रुपये दिलेले आहेत, 2 लाख रुपये आपण देणं आहे. आपलं म्हणणं असं असतं की 5 लाखाला व्यवहार ठरला, 3 लाख मी दिले, 2 लाख द्यायला तयार आहे, मी रेडी अँड विलिंग आहे आणि मालकाने मला खरेदीखत करून दिलं नाही, म्हणून माननीय न्यायालयाने मला खरेदीखत करून मिळण्याबाबतचा आदेश करावा. ज्यावेळी अशा प्रकारचं खरेदीखत दावा चालू असताना नोंदवलं जातं तर त्याचं व्हॅल्युएशन जास्त असतं. मग त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी द्यायची का? ते खरेदीखत रद्द ठरवून मागायचं का? आणि त्या नवीन खरेदीदाराला केसमध्ये पार्टी करायचं का? या तीन गोष्टींचा उहापोह आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्या संदर्भामध्ये आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका न्यायनिर्णयाची सुद्धा चर्चा करणार आहोत, ज्या न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. तर पहिला मुद्दा जो मी म्हटलं होतं की दावा चालू असताना स्पेसिफिक परफॉर्मन्सचा सूट, करारपूर्तीचा दावा, साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा दावा चालू असताना जर का मालकाने त्या मिळकतीचं एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला खरेदीखत जर करून दिलं तर त्या नवीन खरेदीदाराला दाव्यामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे का? तर होय, त्या व्यक्तीला दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून समाविष्ट करावं. कारण हुकमाचा अंमल करून घेताना, हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून घेताना मालकी आणि कब्जा जो आहे तो कागदोपत्री का होईना त्या व्यक्तीकडे ट्रान्सफर झालेला असतो. भले फर्स्ट क्लेम हा साठेखत करून घेणाऱ्याचा जरी असेल तरी त्यांनी खरेदीखत करून घेतल्यामुळे मालकी जी आहे ती ट्रान्सफर झालेली असते. त्यामुळे आपल्याला जर का खरेदीखत नोंदवून घ्यायचा असेल तर मालकाकडून घ्यावं लागेल आणि मालकाकडून घेण्यासाठी ज्या प्रतिवादी विरुद्ध आपण दावा दाखल केलाय त्याची मालकीच राहिलेली नाही, कारण त्यांनी त्याची मालकी खरेदीने ट्रान्सफर केलेली आहे. जर कब्जेसाठी खत असला आपला आधीचं तर कब्जा आपल्याकडे राहील, कब्जेच्या बाबतीमध्ये ते खरेदी खत पोकळ होईल, परंतु मालकी तर ट्रान्सफर झालेली आहे. त्याच्यामुळं तो जो नवीन खरेदीदार आहे त्या नवीन खरेदीदाराला दाव्यामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. आता दुसरा मुद्दा की जे खरेदी खत आहे तर त्या खरेदी खताला डिक्लरेशन मागायचं का? ते खरेदी खत दावा चालू असताना झालेला आहे, त्यामुळे ते खरेदी खत मूळतः बेकायदेशीर आहे, रद्द बातल आहे असं ठरवून मिळावं असं मागण्याची गरज आहे का? असं मागायचं म्हणालं तर त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी द्यावी लागेल, जी स्टॅम्प ड्युटी हजारो रुपयामध्ये असणार. तर अशा स्वरूपाचा दावा चालू असेल स्पेसिफिक परफॉर्मन्सचा, साठेखतावरून खरेदी खताचा, आणि दावा चालू असताना जर का एखाद्या त्या मूळ मालकाने त्रयस्थ व्यक्तीला खरेदी खत दिलेला असेल तर त्या त्रयस्थ व्यक्तीचं खरेदी खत रद्द ठरवून मागण्याची आवश्यकता नाही.
आणि तिसरा मुद्दा, त्या खरेदी खतावर स्टॅम्पसुद्धा देण्याची आवश्यकता नाही. या सर्व गोष्टीचा संदर्भ हा आपल्या या आजची जी केस आहे ज्याची आपण चर्चा करत आहोत माननीय मुंबई उच्च न्यायालयाची, तर त्या केसमध्ये ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यात आलेली आहेत जी मी आपल्याला आत्ता सांगितली. केसचं नाव आहे Dilip Bastimal Jain, BASTIMAL, Dilip Bastimal Jain विरुद्ध बबन भानुदास कांबळे व इतर. दिलीप बस्तीमल जैन विरुद्ध बबन भानुदास कांबळे व इतर असं केसचं नाव आहे. ही केस 2001 व्हॉल्यूम नंबर 3 महाराष्ट्र लॉ जर्नल यामध्ये रिपोर्टेड झालेली आहे. आणि <clears throat> या केसची जर आपण हेडनोट पाहिली मित्रांनो, तर याच्यामध्ये स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट कलम 19(1)(ब) चा उहापोह करण्यात आलेला आहे. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की suit for specific performance of contract of sale, साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा म्हणजे करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा दावा आहे. सबसिक्वेंट ट्रान्सफर म्हणजे जे नंतरचा खरेदीदार आहे, transferee to be impleaded as a party without seeking any specific declaration against him. म्हणजे जो नंतरचा जो खरेदीदार आहे तर त्याला त्याच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची दाद न मागता त्याला जे आहे ते याच्यामध्ये सामील करता येईल. म्हणजे त्याच्या खरेदी खत रद्द आहे अशी दाद मागण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशनमध्ये असं म्हटलेलं आहे की when an action is brought for specific performance, the subsequent transferee would be a necessary party. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना पार्टी करणं गरजेचं आहे because he is a necessary party to the suit, as the only decree that is required to be passed in such a suit for specific performance is against the original vendor. The subsequent transferees are required to be directed to join in the sale which is directed by the decree for specific performance of contract. म्हणजे ज्यावेळी आपण त्यांना पार्टी ॲड करण्याची मागणी करू माननीय न्यायालयामध्ये, दिवाणी प्रक्रिया संहिता 1/10 खाली आपल्याला करता येतं, ऑर्डर एक रूल 10 खाली, तर पार्टी ॲडचा जेव्हा आपण अर्ज देतो आपल्याला दुरुस्तीसुद्धा करावी लागेल आणि आपल्याला असं म्हणावं लागेल की दावा चालू असताना या प्रतिवादीने या त्रयस्थ व्यक्तीला, जो न्यूली ॲडेड आम्ही पार्टी करतोय ह्या व्यक्तीला खरेदी खत दिलेला आहे, त्यामुळे या दोघांनी मिळून खरेदी खतामध्ये जॉईन होऊन मला या मिळकतीचं खरेदी खत करून द्यावं आणि जर नाही दिलं तर मला कोर्टामार्फत खरेदी खत होऊन मिळावं. पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, therefore the specific performance of contract, it would not be necessary at all to seek any specific declaration against the subsequent transferees. म्हणजे जो नंतरचा खरेदीदार आहे त्याच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचं स्पेसिफिक डिक्लरेशन त्यांच्या दस्ताबाबतचं मागण्याची आवश्यकता नाही असं याच्यामध्ये म्हणलंय. आणि पुढं Therefore, there was no necessity of claiming any declaratory relief as against the defendant number 6. त्या केसमधले डिफेंडंट नंबर 6 होते, म्हणजेच petitioner and the defendant number 13 and 14 who purchased the part of the suit property. Consequently, there is no question of payment of court fees in respect of the said relief. The said relief claimed was superficial and unnecessary in facts and circumstances of the present case. म्हणजे त्या केसमध्ये असं ऑब्जेक्शन घेतलं गेलेलं होतं की हे खरेदीखत जरी दावा चालू असताना झालेला असेल तरी सुद्धा ह्या खरेदीखत रद्दबातल आहे असं डिक्लरेशन मागितलेलं नव्हतं, याच्यावर स्टॅम्प दिलेला नाही आणि त्यामुळं दावा चालत नाही. तर त्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हा न्याय निर्णय दिलेला आहे की त्या खरेदीदाराला फक्त पार्टी म्हणून ॲड करायचं आणि त्या मूळ मालकाने आणि त्यांनी दोघांनी मिळून जे आहे ते जॉईन होऊन खरेदीखत करून द्यावं अशी मागणी करायची. त्या खरेदी खताचं डिक्लरेशन ते बेकायदेशीर आहे असं मागण्याची गरज नाही, त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी देण्याची गरज नाही, असा जो आहे हा न्यायनिर्णय आहे. आणि दुसरी जी एक हेडनोट होती ही बॉम्बे कोर्ट फी ॲक्ट याच केसमधली की section 6 XI schedule 1 article 7 suit for specific performance of contract based on agreement of sale, साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा दावा आहे. तर suit held rightly valued under section 6 XI treating it as falling under article 7 of schedule 1. म्हणजे जी आपल्या साठेखताची रक्कम आहे, म्हणजे व्यवहाराची रक्कम, आपण जे साठेखत केलं आहे त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी देण्याची गरज आहे, ना की नवीन खरेदीदाराने जे खरेदीखत केलेलं आहे त्याच्यावर स्टॅम्प देण्याची गरज आहे, असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि माहिती जर आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन आलं तर त्याला क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.